पैनगंगा नदी पात्रात सापडलेला मृतदेह प्रकरणाला वेगळे वळण, सख्ख्या भावानेच केला खून, दोन आरोपी अटक. दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मौजे तिवडी गावच्या हद्दीत पैनगंगा नदीपात्रात पाण्याच्या प्रवाहात एक अनोळखी इसम वय पन्नास वर्ष, ज्याचे दोन्ही हात रंगीबेरंगी शेल्याने बांधलेल्या स्थितीत मिळून आल्याने याबाबत पोलीस स्टेशन उमरखेड येथे पहिले मर्ग आणि नंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिळून आलेल्या अनोळखी पुरुष यांच्या प्रेताची पाहणी केली असता कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी कारणानं जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं हात बांधून पैनगंगा नदीपात्रात टाकलेल्या स्थितीत मिळून आल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार मृतकाची ओळख पटवून त्याचे मारेकरी यांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आदेशित केले होते. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प पुसद येथील अधिकारी व अंमलदार यांच्या पथकाने गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन बारकाईने पाहणी करून सर्वप्रथम मृतक यास उमरखेड पैनगंगा नदीच्या पुलावरून फेकले असल्याचा अंदाज लावून त्याप्रमाणे मागील पंधरा दिवस जवळच्या नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनकडील मानव मिसिंगबाबत फोन करून व प्रत्यक्ष भेट देऊन आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यात शोधपत्रिका पाठवून ओळख पटविण्याचा प्रयत्न केला. अतिशय कठीण असणाऱ्या या प्रकरणाचा छडा लावण्याकरिता सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आली. घटनास्थळाला जोडणाऱ्या रोडवरील टोल नाके ज्यावेळी मयत बॉडी मिळाली त्या दरम्यानच्या सर्व वाहनांचे रेकॉर्ड चेक करून पडताळणी करण्यात आली. रोजच्या प्रमाणे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याच्या ऑनलाईन वेबसाईटवर दाखल मनुष्य मिसिंगची बारकाईने पाहणी करीत असताना पोलीस स्टेशन उमरी जिल्हा नांदेड येथील मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक पंचवीस मधील मिसिंग इसम हा मृतक यांच्या वर्णनाशी मिळताजुळता असल्याचे लक्षात आल्याने त्याबाबत वरिष्ठ अधिकारी यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे उमरी पोलीस स्टेशन हद्दीतील कळगाव जिल्हा नांदेड येथे जाऊन सदरची मयत बॉडी ही इसम नामे मारुती गुणाजी सोनकर राहणार कळगाव तालुका उमरी जिल्हा नांदेड यांची असल्याची ओळख पटवून सदर मिसिंगबाबत मृतक यांची जवळचे नातेवाईक यांच्याकडे विचारपूस करीत असताना मृतक यांचा सख्खा लहान भाऊ इसम नामे गणेश गुणाजी सोनकर व मृतक यांचा भाचा अमोल किसनराव श्रीमंगले यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता सर्वप्रथम उडवाउडवीचे उत्तर देऊ लागल्याने त्यांना अधिक विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण रीतीने विचारपूस केली असता मृतक हा नेहमी दारू व गांजा सेवन करून आम्हाला तसेच घरातील सर्व लोकांना मारहाण व सततचा त्रास देत असल्याने त्या सर्व कुटुंब वैतागलेले होते. या कारणावरून दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही आरोपी यांनी मिळून मयात यास भोकर येथून दारूच्या नशेत मोटरसायकलवर सोबत घेऊन बेबर गावच्या हद्दीत निर्जनस्थळी नेऊन प्रथम त्याचा गळा दाबून व डोक्यात पाठीमागून लाकडी दांडक्याने मारून मोठी जखम करून त्यास जीवे ठार मारले व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे हात बांधून त्यास मोटरसायकलवरून आणून हदगाव उमरखेड रोडवरील मोठ्या पुलावरून पैनगंगा नदीच्या पाण्याच्या प्रवाहात टाकले असल्याचे निष्पन्न करून अतिशय क्लिष्ट असा खुनाचा गुन्हा उघड करून आरोपी गणेश उणाजी सोनकर वय एकतीस वर्ष, राहणार कळगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, अमोल किसनराव श्रीमंगले वय पंचवीस वर्ष, राहणार कोळगाव, पोस्ट उमरी, जिल्हा नांदेड या दोघांनाही कळगाव, तालुका उमरी येथून ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता उमरखेड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस स्टेशन उमरखेड पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी सदरची कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.